आपण पाहत आहात सांगली सम्राट न्यूज. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
नमस्ते, के एस न्यूज मराठी व सांगली सम्राट न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आज आपण भाजपाचे मध्य मंडलचे सरचिटणीस माननीय मनोहर हुवाळे साहेब यांची काल निवड झाल्याबद्दल त्यांच्याशी थोडस बातचीत करण्यासाठी आपण जमलेलो आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार.
अ, कालच तुमची भारतीय जनता पार्टीच्या मध्य मंडल सरचिटणीसमध्ये निवड झाल्याची बातमी आम्हाला म्हणजे तिथे ऑफिसला समजली. त्याच्यानंतर आम्ही सुद्धा तुम्हाला फोनवरून शुभेच्छा दिल्या होत्याच, पण तरी सुद्धा तुम्ही मुंबईहून गावाकडे आल्यामुळे थोडस गावातील लोकांना थोडस तुमची अजून जरा परिचय व्हावा म्हणून तुमच्याशी आम्ही बोलणं करण्यासाठी आलोय. नमस्कार. तुमची निवड झाली आणि ज- तुमचा परिचय तसा तालुक्यात बऱ्यापैकी आहेच, पण जरा तुमच्या शब्दात जरा व्यक्त व्हा.
नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या जत तालुक्याचे विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय गोपीचंद पडळकर साहेब आणि आता नवनिर्वाचित नगराध्यक्ष आणि ह्या तालुक्याचे अध्यक्ष भाजपचे डॉक्टर रवींद्र आरळी साहेब अं, यांना त्यांचा आभार आभार व्यक्त करतो, कारण त्यांनी माझ्यासारख्या एका दलित कार्यकर्त्याचे गुण ओळखून मला या पदावर काम करण्याची संधी दिली. त्याबद्दल सर्वप्रथम त्यांचे मनापासून आभार. माझा परिचय आता हुवाळे साहेबांनी विचारला की मी मनोहर हुवाळे, मी मूळचा वसपेटचा आहे आणि मी गेली पस्तीस वर्षे डोंबिवली नागरी सहकारी बँकेत काम कर करत होतो आणि त्यातले मधले पंच्याण्णव ते दोन हजार महाराष्ट्र शासनाचं युती सरकार आलं होतं, त्यावेळी माननीय नामदार श्री जगन्नाथ पाटील साहेब यांचा पी ए म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली आणि त्या माध्यमातून मी एका उपेक्षित जत सारख्या दुष्काळी तालुक्यातून जाऊन मुंबईसारख्या ठिकाणी आपलं स्वतःचं एक स्थान निर्माण करणं हे तसं खूप कठीण असतं, पण मला पक्षाच्या वरिष्ठांनी अनेक वेळा संधी दिली आणि त्या संधीचं मी काम करण्याचे काम करत गेलो आणि मला संधी मिळत गेली.
दुसरं, तुम्ही मागासवर्गीय घटकातून येत असताना सुद्धा भाजपसारख्या पक्षाकडून तुमच्यावरती एवढी मोठी जबाबदारी त्या पक्षाला का जबाब देऊशी वाटली?
कसं आहे, तुमचा प्रश्न बरोबर आहे. भारतीय जनता पार्टीला मुळात एक जातीवादी पक्ष म्हणून हिणवलं जातं किंवा लेखलं जातं. पण मी गेली पस्तीस वर्षे एका जत तालुक्यासारख्या दुष्काळी भागातल्या मागासवर्गीय समाजातून मुंबईसारख्या ठिकाणी काम करून आल्यानंतर सुद्धा गेल्या पस्तीस वर्षांमध्ये मला कुठेही असा अनुभव आला नाही की भारतीय जनता पार्टी हा जातीवादी पक्ष आहे.
बरं, तुम्ही मगाशी म्हणाला की एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार सालात तुम्ही मंत्रालयात काम केलं होतं. त्यावेळेस तालुक्यासाठी तुमचं काय योगदान आहे का त्या काळात?
हे बघा, एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार या पाच वर्षामध्ये माननीय गोपीनाथ मुंडे साहेब आणि माननीय मनोहर जोशी मुख्यमंत्री होते आणि त्या पिरियडमध्ये माननीय जगन्नाथ पाटील साहेब यांचा स्वीय सहाय्यक म्हणून किंवा पी ए म्हणून काम करण्याची मला संधी मिळाली. ते सोलापूरचे पालकमंत्री होते, त्यांच्याकडे एक्साईज डिपार्टमेंटचा खातं होतं आणि ज्यावेळी मी सोलापूरला यायचो त्यावेळी माझं लक्ष सोलापूरपेक्षा सांगलीवर, त्यापेक्षा जास्त जतवर असायचं. आणि त्यावेळी जतचे आमचे त्यावेळेचे कार्यकर्ते तत्कालीन, आता त्यातले बरेच आता अस्तित्वात नाहीत, त्यामध्ये साहेबराव टोणे असतील, टारसर असतील, बसवराज पाटील असतील, गुड्डापूरचे हिरेमठ स्वामी असतील, बाबुराव दुधाळ असतील, कृष्णा गायकवाड असतील, अशा अनेक व्यक्तीबरोबर काम करण्याची मला संधी मिळाली. आणि ह्या माणसांनी जी जी जबाबदारी त्यावेळी माझ्याकडे दिली ती पार पाडण्याचा निश्चित प्रयत्न केला. त्यामध्ये प्रामुख्याने तीन गोष्टीचा मी उल्लेख करतो. एक म्हणजे गुड्डापूरचा तलाव झाला, त्या तलावामध्ये माननीय हिरेमठ स्वामींनी माझ्यावर माझ्या खांद्यावर जबाबदारी सोपवली, हे काय झालं तर झालंच पाहिजे.
तलाव.
आणि म्हणून मी ते पुढाकारानं तत्कालीन जे मंत्री होते त्यांच्याकडे पाठपुरावा करून ते मंजूर करून घेतलं. त्याचबरोबर आपले जे साहेबराव टोणे त्यांनी एक मागणी केली होती की आमच्या भागात आश्रमशाळा व्हावी. त्या आश्रमशाळेसाठी मी प्रयत्न केला, त्यालाही मंजुरी मिळण्याचं काम केलं. त्याचबरोबर कुणी कोण इथल्या हायस्कूलसाठी त्यावेळचे तत्कालीन आवटी सर यांनी माझ्याकडे पाठपुरावा केला होता, त्याला सक्सेस मिळाला. अजून बरीच कामं आहेत, छोट्या एम एस सी बी असतील, एस टी महामंडळ असेल, अनेक मुलांना रोजगार मिळवण्याचं काम स्वतःच्या खर्चानं एस टीचा गाडी खर्च देऊन त्यांना नियुक्तीपत्र देऊन त्यांचं काम करण्याचं मी त्यावेळी केलेलं आहे.
तुम्ही एस सी कॅटेगरीतला असून सुद्धा भाजपकडे कसं काय वाटलं?
खरं सांगू का, मी दलित समाजातला आहे, परंतु दुर्दैवानं एक खेदानं एक गोष्ट सांगावं लागते सर, की मी पूर्वीपासून दलित चळवळीचा कार्य करत होतो आणि आत्ताही दलित चळवळीचाच विचार डोक्यात आहे. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये बाबासाहेबांनी जे सांगितलं, तुम्ही शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, आम्ही शिकलो, संघटित झालो. परंतु तत्कालीन त्यावेळचे जे जे आमचे दलित नेते होते त्या दलित नेत्यांनी जसा माझ्यासारख्या तरुणाला आधार द्यायला पाहिजे होता, अनेक जणांचे उमरे झिंजवले, पण त्यावेळी कोणीही साथ दिली नाही, उलट पैशाची मागणी केली. असे वाईट अनुभव आल्यामुळं मी थोडासा नाराज झालो होतो. आणि एका कार्यक्रमामध्ये, डोंबिवलीच्या एका कार्यक्रमामध्ये मी मी पोटतिडीक मांडली. भाजपचाच कार्यक्रम होता आणि त्यांनी बाबासाहेबांची जयंती साजरी केली होती आणि त्या कार्यक्रमामध्ये माझी भूमिका अशी मांडली, भाजपवाल्यांना मी सुनावलं की हे बंद करा, हे बाबासाहेबांची आंबेडकरांची जयंती साजरी करताय बंद करा. तुम्हाला जर बाबासाहेबांचं कार्य पुढे न्यायचं असेल किंवा झोपडपट्टीतल्या दलित माणसाचं काम करायचं असेल तर ह्याच्या रोजगाराचं काहीतरी बघा. आणि त्यामुळे ते नेते, त्या व्यासपीठावरचे नेते थोडे प्रभावित झाले आणि त्या दिवसापासून मला भाजपमध्ये प्रवेश मिळाला आणि एका आमदारांचं पी ए म्हणून काम करायला संधी मिळाली.
म्हणजे भाजप आता तुम्हाला एवढे मोठे पदाची जबाबदारी दिल्यानंतर डॉक्टर आरळी आणि जतचे जे आमदार आहेत त्यांच्यावर तुमचे संबंध कसे आहेत?
डॉक्टर आरळी साहेब यांचे संबंध एकोणीसशे सत्त्याण्णव पासून म्हणजे आहे, कारण ज्यावेळी जत तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं कुठलंही अस्तित्व नव्हतं त्यावेळी हे काम करत होते. आणि पंच्याण्णव साली युती सरकार सरकार आल्यानंतर ज्यावेळी माझ्या मुलाचा विवाह समा समारंभ होता त्यावेळी माननीय मंत्री महोदय जगन्नाथ पाटील साहेब इथे आले होते, त्यांनी पहिला मुक्काम डॉक्टर आरळी साहेबांकडे केला होता. त्यानंतरची आयडेंटिटी तयार झाली दोन हजार सतरा साली माननीय आमदार, आत्ताचे विद्यमान आमदार पडळकर साहेब, मी ज्यावेळी सांगलीमध्ये काम करत होतो त्यावेळी त्यांची माझी भेट झाली आणि त्यावेळी मी त्यांना दोन हजार सतरा साली बोललो होतो, साहेब तुम्ही येणारे भावी आमदार आहात, भावी मंत्री आहात. आणि परवाच्या मीटिंगमध्ये बोलल्यानंतर ते हस हसले, खरं तुमचे शब्द खरे ठरले असं ते म्हणाले.
आता तुम्हाला पदाची जबाबदारी तर दिली आहे आणि येऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये तुम्ही तुमची काय भूमिका असेल?
तुमचा प्रश्न रास्त आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे जे पदाधिकाऱ्यांनी जे उमेदवार देते जे उमेदवार देते त्या उमेदवारांना निवडून निवडून आणण्याची जबाबदारी मी स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे आणि निश्चितपणे पूर्व भागामध्ये भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलेल अशा पद्धतीची माझी भूमिका राहील.
सांगली सम्राट न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.